मित्रांनो, यंदाच्या शैक्षणिक धोरणामध्ये सरकारने जेव्हापासून हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय घेतला होता तेव्हापासून सरकार विरुद्ध प्रचंड प्रमाणात लोकांच्या मनात राग होता आणि या सगळ्या लोकांचा वापर करून आपण एक मोठं जन आंदोलन उभं करायचं असा निर्णय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन पक्षांनी एकत्रित येऊन केला होता. येत्या 5 जुलैला एक मोठं आंदोलन होणार अशी चर्चा व्यक्त केली जात होती आणि त्याची पूर्णपणे पूर्वतयारी देखील या दोन पक्षांकडून केली जात होती आणि याला संपूर्ण मराठी माणसांचा पाठिंबा मिळणार यामध्ये कोणतीही शंका नव्हती. परंतु हे आंदोलन मी होऊ देणार नाही, काही झालं तरी हे आंदोलन होणार नाही असं एक माणूस येऊन मीडियामध्ये सांगत होता आणि हा तोच माणूस होता जो माणूस वारंवार आपल्या काहीतरी वादग्रस्त विधानांसाठी ओळखला जातो. सतत मीडियामध्ये राहण्यासाठी हा माणूस कायमच वादग्रस्त विधाने करत असतो. तो माणूस म्हणजेच ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. मित्रांनो, गुणरत्न सदावर्ते यांनी मीडियामध्ये येऊन सांगितलं की काही झालं तर हे मी आंदोलन होऊ देणार नाही आणि याच्यावरती प्रतिक्रिया देत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून असं सांगण्यात आलं की आम्ही काही झालं तरी आंदोलन करणारच आहोत आणि गुणरत्न सदावर्ते यांचं जो कोणी थोबाड फोडेल त्याला 1 लाख रुपये बक्षीस देण्यात येईल. गुणरत्न सदावर्ते हे अशाच प्रकारची कॉन्ट्रोवर्सी करण्यासाठी पूर्वीपासून फेमस आहेत. त्यांना आपण मराठा आरक्षणाच्या वेळी बघितलं किंवा इतर ज्या ज्या गोष्टी होत असतात त्याच्यामध्ये ते काही ना काही वादग्रस्त विधाने करत असतात आणि या वादग्रस्त विधानांच्या माध्यमातून कायम मीडियामध्ये राहण्याचा ते प्रयत्न करत असतात.